नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरी मंथन विषय गणित घटक सहा भूमिती उपघटक आठ परिमिती व्यवसाय. प्रश्न पहिला, एका त्रिकोणाच्या बाजू सात सेमी, आठ सेमी व चार सेमी आहेत तर त्याची परिमिती किती? विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं परिमिती म्हणजे काय? तर परिमिती म्हणजे बंद भूमितीय आकृतीच्या बाह्यकडांची एकूण लांबी हीच तिची परिमिती होय. मित्रांनो, ही झाली व्याख्या. पण आता आपल्याला दिलाय त्रिकोण, त्रिकोणाच्या तीन बाजू दिल्यात आणि परिमिती विचारली. मग आपण काय करणार? त्रिकोणाची परिमिती म्हणजे त्रिकोणाच्या तीनही बाजूंच्या लांबीची बेरीज. म्हणजे त्रिकोणाच्या ज्या बाजू आहेत त्या बाजू, त्या कडेची लांबी, तिघांची बेरीज म्हणजे त्रिकोणाची परिमिती. मग आता त्रिकोणाची एक बाजू आहे सात सेमी, दुसरी बाजू आहे आठ सेमी आणि तिसरी बाजू आहे चार सेमी. मित्रांनो, या सर्वांची करा बेरीज. सात आणि आठ पंधरा, पंधरा आणि चार एकोणावीस. विद्यार्थी मित्रांनो, उत्तर आहे एकोणावीस सेमी. त्रिकोणाची परिमिती आली एकोणावीस सेमी. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकोणावीस सेमी. म्हणजे मित्रांनो, आपण या उदाहरणामध्ये काय केलं तर त्रिकोणाच्या ज्या तीन बाजू आहेत त्या तीन बाजूंच्या लांबीची बेरीज केली म्हणजे आपल्याला मिळाली परिमिती. म्हणून उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकोणावीस सेमी. प्रश्न नंबर दोन, नऊ सेमी बाजू असलेल्या चौरसाची परिमिती खालीलपैकी कोणती? विद्यार्थी मित्रांनो, चौरसाची एक बाजू आहे नऊ सेमी. आता चौरसाच्या परिमितीचं सूत्र आहे चार गुणिले बाजू. मित्रांनो, चौरसाच्या चारही बाजू समान असतात, म्हणजे समान लांबीच्या असतात. मग चार गुणिले बाजू, आपल्याला बाजू दिली नऊ सेमी, यांचा जर आपण गुणाकार केला तर नऊ चौक छत्तीस, उत्तर आहे छत्तीस सेमी. म्हणजे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, छत्तीस सेमी. प्रश्न नंबर तीन, लांबी दहा सेमी व रुंदी पाच सेमी असलेल्या आयताची परिमिती किती? विद्यार्थी मित्रांनो, आयताची लांबी आणि रुंदी आपल्याला दिलेली आहे, यावरून आपल्याला आयताची परिमिती शोधायची. मित्रांनो, आयताची परिमिती म्हणजे ज्या आयताच्या चार बाजू असतात त्यांची बेरीज, त्या चार बाजूंच्या लांबीची बेरीज. मग आता आयताच्या परिमितीचं सूत्र आहे दोन कंसात लांबी अधिक रुंदी.
बघ आता दोन आणि या ठिकाणी गुणिले लांबी आहे दहा सेमी, रुंदी आहे पाच अधिक पाच. आता या ठिकाणी होणार बेरीज दोन गुणिले दहा आणि पाच पंधरा आणि यांचा गुणाकार होणार दोन गुणिले पंधरा, पंधरा दोने तीस, तीस सेमी. म्हणजे आयताची परिमिती मिळाली आपल्याला तीस सेमी. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, तीस सेमी. प्रश्न नंबर चार, सोबतच्या त्रिकोणाची परिमिती किती? विद्यार्थी मित्रांनो, त्रिकोणाच्या तीन बाजू दिलेल्या आहेत आणि आपल्याला परिमिती विचारली. मग परिमिती काढताना आपण काय करणार, तीन बाजूंच्या लांबीची बेरीज करणार, म्हणजे चार अधिक सहा अधिक नऊ, चार आणि सहा दहा, दहा आणि नऊ एकोणावीस, एकोणावीस सेमी. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकोणावीस सेमी. प्रश्न नंबर पाच, सोबतच्या आकृत्यांच्या परिमितींमधील फरक किती? मित्रांनो, दोन आकृत्या दिलेल्या आहेत आपल्याला आयताच्या आणि आपल्याला त्या दोनही आयताची परिमिती काढून दोघांच्या परिमितीमधील फरक शोधायचा आहे. तर आता सगळ्यात अगोदर आयताची परिमिती, त्याचं सूत्र आहे मित्रांनो दोन कंसात लांबी अधिक रुंदी. या सूत्राचा वापर करून आपल्याला हे गणित मित्रांनो सोडवायचं आहे. मग आता <clears throat> सुरुवातीला पहिला आयत दोन कंसात दहा अधिक सहा, लांबी आहे दहा सेमी आणि रुंदी आहे सहा सेमी. त्यानंतर या ठिकाणी आपण काढूया दुसऱ्या आयताची परिमिती, दोन कंसात लांबी अधिक रुंदी, लांबी आहे बारा सेमी, रुंदी आहे दहा सेमी. मग आता दोन आणि या ठिकाणी गुणाकार दहा आणि सहा यांची बेरीज होणार दहा आणि सहा सोळा. त्यानंतर दोन गुणिले बारा आणि दहा बावीस. मित्रांनो दोन आणि हा जो कंस आहे यांच्यामध्ये काहीच आपल्याला दिसत नाहीये, पण त्यामध्ये गुणाकार असतो. मग आता दोन गुणिले सोळा, सोळा दोने बत्तीस आणि दोन गुणिले बावीस म्हणजे बावीस दोने चौवेचाळीस. मित्रांनो एका आयताची परिमिती मिळाली आपल्याला बत्तीस सेमी आणि दुसऱ्या आयताची परिमिती मिळाली चौवेचाळीस सेमी. दोघांमधला फरक म्हणजे आपण वजाबाकी करणार, मोठ्या संख्येतून लहान संख्या आपण वजा करूया. चारमधून दोन गेले दोन आणि चारातून तीन गेले एक. मित्रांनो दोन्ही आयताच्या परिमितीमधील फरक मिळाला आपल्याला बारा सेमी. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बारा सेमी.
प्रश्न नंबर सहा, दहा मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती बागेभोवती दुपदरी तारेचे कुंपण घालण्यासाठी किती मीटर लांबीची तार लागेल? विद्यार्थी मित्रांनो, दहा मीटर बाजू आणि आपल्याला विचारलंय चौरस. दहा मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती बागेभोवती, आता चौरस म्हटलं की सगळ्या बाजू समान, म्हणजे ही बाजू आहे दहा, ही बाजू दहा, ही बाजू दहा आणि ही बाजू सुद्धा दहा. दहा मीटर बाजू असलेल्या चौरसाकृती बागेभोवती दुपदरी कुंपण घालायचे. मित्रांनो, त्यासाठी आपण अगोदर काढूया चौरसाची परिमिती. चौरसाच्या परिमितीचं सूत्र आहे चार गुणिले बाजू. मग आता चार गुणिले बाजू आहे दहा सेमी, चार दहा चाळीस सेमी. मित्रांनो, एक पदरी कुंपण करण्यासाठी चाळीस सॉरी या ठिकाणी मीटर दिले, मग आपण घेणार मीटर, चाळीस मीटर एवढी तार लागेल. मग दुपदरी जर कुंपण करायचं असेल, एक पदरी कुंपण करण्यासाठी चाळीस मीटर एवढी तार लागते. मग दुपदरी जर कुंपण करायचं असेल आणखीन तेवढीच तार लागेल, म्हणजे आपण करणार गुणिले दोन, बे दोन शून्य या ठिकाणी शून्य आणि बे चोक आठ. मित्रांनो, ऐंशी मीटर एवढी तार दुपदरी तारेचं कुंपण करण्यासाठी लागेल. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ऐंशी मीटर. प्रश्न नंबर सात, एका मैदानाची परिमिती नव्वद मीटर आहे. मैदानाला तारेचे एक पदरी कुंपण घालायचे आहे. पाच रुपये मीटरप्रमाणे तारेची किंमत किती होईल? विद्यार्थी मित्रांनो, मैदानाची परिमिती नव्वद मीटर आहे. थोडक्यात आपण असं गृहीत धरूया, हे आहे मैदान, या मैदानाची परिमिती आहे नव्वद मीटर, म्हणजे मैदानाची कडेची लांबी आहे नव्वद मीटर आणि या मैदानाला तारेचं एक पदरी कुंपण करायचं आहे. पाच रुपये मीटरप्रमाणे तारेची किंमत किती? मित्रांनो, मैदानाची परिमिती दिलेली आहे आपल्याला नव्वद मीटर आणि एका मीटरसाठी पाच रुपये खर्च येतो, म्हणजे आपण गुणाकार करणार नव्वद गुणिले पाच, पाच शून्य शून्य आणि पाच नव्व पंचेचाळीस. मित्रांनो, चारशे पन्नास रुपये एवढा खर्च येईल. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, चारशे पन्नास रुपये. प्रश्न नंबर आठ, त्रिकोण क ख ग हा समभुज त्रिकोण असून त्याची परिमिती पंधरा सेमी आहे, तर त्रिकोणाच्या क ख ही बाजू किती लांबीची असेल? विद्यार्थी मित्रांनो, त्रिकोण आहे आणि समभुज त्रिकोण आहे, म्हणजे त्रिकोणाच्या तीनही बाजू समान आहेत.
मग आता ही बाजू क, ख आणि ग. त्रिकोणाची परिमिती दिलेली आहे आपल्याला मित्रांनो पंधरा सेमी, म्हणजे तीनही बाजूंच्या लांबीची बेरीज आहे पंधरा सेमी आणि त्रिकोणाची प्रत्येक बाजू समान आहे. मग आता आपल्याला क आणि ख ही बाजू विचारली तर मित्रांनो आपण फक्त भागाकार करणार, पंधरा भागिले त्रिकोणाची परिमिती विचारली, परिमिती आहे पंधरा भागिले तीन करणार, कारण त्रिकोणाला तीन बाजू आहे मित्रांनो. तीना पाचे पंधरा, पंधरामधून पंधरा गेले बाकी उरले शून्य, भागाकार आला पाच. मित्रांनो ही बाजू आहे पाच, ही बाजू आहे पाच आणि ही बाजूसुद्धा आहे पाच, कारण की हा समभुज त्रिकोण आहे. समभुज त्रिकोण म्हटलं की तिन्ही बाजू समान असणार. मग क ख ही बाजू किती लांबीची आहे तर पाच सेमी, म्हणून आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पाच सेमी. प्रश्न नंबर नऊ, एका त्रिकोणाची परिमिती अठ्ठावीस सेमी आहे. त्या त्रिकोणाच्या दोन बाजू अनुक्रमे नऊ सेमी व आठ सेमी असल्यास तिसऱ्या बाजूची लांबी किती? विद्यार्थी मित्रांनो त्रिकोणाची परिमिती दिलेली आहे आपल्याला अठ्ठावीस सेमी, परिमिती बरोबर अठ्ठावीस सेमी. त्रिकोणाच्या दोन बाजू दिल्यात मित्रांनो, एक बाजू आहे नऊ सेमी आणि दुसरी बाजू आहे आठ सेमी. आता आठ दोने सोळा आणि एक सतरा, दोन बाजूंची लांबी मिळाली आपल्याला सतरा सेमी. त्रिकोणाची परिमिती आहे अठ्ठावीस सेमी, मग अठ्ठावीस मधून आपण सतरा वजा करणार म्हणजे आपल्याला मिळेल त्रिकोणाची तिसरी बाजू. आठातनं सात गेले बाकी उरली एक, दोनातनं एक गेला बाकी उरली एक. मित्रांनो त्रिकोणाची तिसरी बाजू मिळाली आपल्याला अकरा सेमी, म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अकरा सेमी. प्रश्न नंबर दहा, सोबतच्या आकृतीची परिमिती किती? विद्यार्थी मित्रांनो आपल्याला आकृती दिलेली आहे, या आकृतीची परिमिती ओळखायची आहे. आता या ठिकाणी ही जी चार सेमी आहे मित्रांनो, चार सेमी बघा, चार सेमीच्या समोर जेवढी बाजू आहे ती असेल चार सेमी. आता या ठिकाणी ही बाजू आहे दोन सेमी, मग ही सुद्धा असेल दोन सेमी. या ठिकाणी वरची बाजू आहे दोन सेमी, इथपर्यंतची असेल दोन सेमी. त्यानंतर ही बाजू आहे तीन सेमी, मग त्याखाली सुद्धा असेल तीन सेमी. मित्रांनो आता आपण करणार सगळ्यांची बेरीज. <clears throat> बघा आपल्याला ज्या समोरच्या बाजू दिलेल्या आहेत त्यावरून आपण बाकीच्या काही बाजू ची लांबी या ठिकाणी लिहून घेतलेली आहे आणि आता आपण या सगळ्या ज्या बाजू आहेत त्यांची लांबीची बेरीज करणार, म्हणजे आपल्याला मिळेल दिलेल्या आकृतीची परिमिती. आता मित्रांनो ह्या वरच्या बाजूपासून आपण सुरुवात करूया. दोन सेमी अधिक चार सेमी अधिक दोन सेमी अधिक दोन सेमी अधिक तीन सेमी अधिक दोन सेमी अधिक तीन सेमी अधिक चार सेमी. पुन्हा बघा मित्रांनो, या दोन सेमीपासून आपण सुरुवात केलेली आहे. दोन सेमी, चार सेमी, त्यानंतर दोन सेमी, पुन्हा दोन सेमी, पुन्हा तीन, दोन, तीन, चार. आता आपण करणार बेरीज. दोन आणि चार सहा, सहा आणि दोन आठ, आठ आणि दोन दहा, दहा आणि तीन तेरा, चौदा, पंधरा, पंधरा आणि तीन अठरा, अठरा आणि चार बावीस. मित्रांनो आपल्याला या आकृतीची परिमिती मिळाली बावीस सेमी, म्हणजे दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन बावीस सेमी. प्रश्न नंबर अकरा, खालीलपैकी कोणत्या आकृतीची परिमिती बारा सेमी येईल? मित्रांनो चार पर्यायांमध्ये चार आकृत्या दिलेल्या आहेत, कोणत्या आकृतीची परिमिती बारा सेमी येईल ते आपल्याला ओळखायचं आहे. आता आपण एक एक पर्याय घेणार. पर्याय क्रमांक आहे अ. आता मित्रांनो पर्याय क्रमांक आहे अ त्रिकोण आणि समभुज त्रिकोण आहे. समभुज त्रिकोणाच्या परिमितीचं सूत्र आहे तीन गुणिले बाजू. मग आता तीन गुणिले चार म्हणजे चार त्रिक बारा सेमी. मित्रांनो पहिल्या आकृतीची परिमिती मिळाली आपल्याला बारा सेमी. त्यानंतर आहे पर्याय क्रमांक ब. आता पर्याय क्रमांक ब आहे आयत. आयताच्या परिमितीचं सूत्र आहे दोन कंसात लांबी अधिक रुंदी. मग आता लांबी दिलेली आहे आपल्याला दोन कंसात लांबी आहे सहा सेमी अधिक रुंदी आहे तीन सेमी. दोन गुणिले सहा आणि तीन नऊ आणि नऊ दुणे अठरा सेमी. दुसऱ्या आकृतीची परिमिती मिळाली मित्रांनो आपल्याला अठरा सेमी, म्हणजे हा पर्याय आहे चूक. त्यानंतर आपण घेऊया पर्याय क्रमांक क. पुन्हा मित्रांनो समभुज चौकोन आहे, म्हणजे थोडक्यात समभुज चौकोन म्हणण्यापेक्षा आपण याला चौरस असं म्हणू शकतो. चौरसाच्या परिमितीचं सूत्र आहे चार गुणिले बाजू, मग चार गुणिले बाजू आहे तीन सेमी, यांचा जर गुणाकार केला तर चार त्रिक बारा सेमी. चौरसाची परिमिती मिळाली आपल्याला बारा सेमी. मित्रांनो पर्याय क्रमांक क ची परिमिती सुद्धा आहे बारा सेमी, हा पर्याय आहे बरोबर. आणि सर्वात शेवटी या ठिकाणी आपण घेणार पर्याय क्रमांक ड. मित्रांनो पर्याय क्रमांक ड ची परिमिती आपल्याला शोधायची आहे. सगळ्या बाजू आपल्याला दिलेल्या आहे. त्रिकोणाची परिमिती म्हणजे तीन बाजूंच्या लांबीची बेरीज चार अधिक तीन अधिक दोन, चार आणि तीन सात आठ नऊ.
त्रिकोणाची परिमिती मिळाली आपल्याला मित्रांनो नऊ सेमी. मित्रांनो आपलं उत्तर आहे बारा सेमी आणि हे पर्याय क्रमांक अ आणि क मध्ये आहे बारा सेमी. अ आणि क हे दोन पर्याय बरोबर आहेत, म्हणून अकराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, फक्त अ आणि क योग्य. प्रश्न नंबर बारा, खालीलपैकी आकृती व परिमिती यांची चुकीची जोडी कोणती? विद्यार्थी मित्रांनो आपल्याला दिलेली आहे आकृती, त्या आकृतीची परिमिती. बघा पर्याय क्रमांक ब मध्ये सुद्धा आकृती दिली, त्यानंतर त्या आकृतीची परिमिती. पर्याय क्रमांक क आहे आयताची आकृती आणि आयताची परिमिती सुद्धा दिलेली आहे. या तीन पर्यायांमध्ये मित्रांनो कोणता पर्याय हा चुकीचा आहे ते आपल्याला ओळखायचं आहे आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.